करायची गरज नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला करता येतील असे पाणी साठा निर्माण करण्याचं काम <clears throat> येणाऱ्या काळामध्ये निश्चित करू. कारण मी जेव्हापासनं राजकारणात आलो तेव्हापासनं आजपर्यंत हे दुर्दैव आहे नांदेड जिल्ह्याचं की नांदेड जिल्हा ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं तर त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु एकही गाव असं नाही जिल्ह्यात की ज्या गावचं 100% पुनर्वसन कंप्लीट झालेलं आहे. त्यामुळं माझ्या मनात एक बसलं आहे की एवढे सत्ता एवढं सगळं असून नांदेड जिल्ह्यात एकाही गावचं पुनर्वसन होऊ शकत नाही. मग मी तर आमदार आहे, एखादं गाव आपण बुडीत क्षेत्रामध्ये न्यायचं आणि त्याचं पुनर्वसन करायचं नाही तर ते जर झालं नाही तर लोकांमध्ये चुकीचा गैरसमज होईल, म्हणून त्या गोष्टीला माझा विरोध आहे. परंतु काही आपण साठवण तलाव नक्की नव्यानं निर्माण करणार आहोत, त्याही संदर्भात बैठक लवकर होईल. मला आज या.